माझी सैनिक आणि माहिती अधिकार कार्यकर्ते यांच्या घराजवळ जाऊन दोन अनोळखी इसम आणि दंगा करून धमकावल्याचा प्रकार सांगली पारिजात हाऊसिंग सोसायटी येथे घडला आहे माझी सैनिक कुमार गोविंद कांबळे वय वर्ष एकोणसाठ राहणार पारिजात हाऊसिंग सोसायटी पंचावन्न अभयनगर सांगली हे माहिती अधिकार कार्यकर्ता म्हणून काम करतात ते घरात बसले असताना दोन अनोळखी इसम त्यांच्या घरासमोर येऊन त्यांना हाक मारत तुमच्याशी काम आहे बोलायचं आहे असे सांगून तुम्हाला त्यांना बोलवत होते पण कुमार कांबळे यांनी मी तुम्हाला ओळखत नाही असे सांगितल्यावर तुम्ही खूप माहिती अधिकार टाकता अर्ज करता दोन दिवसात तक्रारी अर्ज मागे घ्या नाहीतर तुम्हाला बघून घेतो अशी धमकी त्या दोन इसमाने माझी सैनिक माहिती अधिकार कार्यकर्ते कुमार कांबळे यांना दिल्याने कुमार कांबळे यांनी संजयनगर पोलीस ठाणे येथे दोघांविरुद्ध तक्रार दाखल केली आहे अधिक तपास संजयनगर पोलीस ठाणे करीत आहेत